आम्हाला जेवायला पैसे द्या म्हणा.
भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे, जय श्रीराम, जय जय श्रीराम. मंचावर उपस्थित असलेले संभाजी भैया निलंगेकर साहेब, त्याचबरोबर त्यांच्या सोबत असलेले माझ्या जन्मभूमी चाकूरचे सर्व पदाधिकारी व मान्यवर आणि माझी जे धर्मभूमी आहे आणि कर्मभूमी आहे तेथील सर्व राजूरचे भारतीय जनता पार्टीचे सर्व वरिष्ठ नेते, डॉक्टर शिवलिंग शिवाचार्य महाराजांना नमन करतो आणि त्याचबरोबर या भक्ती स्थळाच्या जमिनीशी वंदन करतो आणि मी माझे विचार जे या राजूर नगरीचं पुढचं भविष्य ठरवणार आहेत ते विचार मी आपल्या समोर मांडतो. सर्व बीजेपींच्या सर्व बीजेपींच्या वरिष्ठ नेत्यांना तसंच संभाजी भैयांना, अभिमन्यू भैयांना आणि बसवराज पाटील मुरुमकर आणि आमचे दुसरे निरीक्षक बसवराज पाटील कोडगावकर यांचं मी फार धन्यवाद देतो की सर्वसाधारण घरातला मी स्वप्नील व्हते यांना तुम्ही उमेदवारी उमेदवारी दिलात, त्याबद्दल मी तुमचे पहिल्यांदा मनपूर्वक आभार मानतो. भलेही मी सर्वसाधारण घरातला उमेदवार असलो तरीही मी सर्वांना एक गोष्ट सांगू इच्छितो, मी छत्रपती संभाजी महाराजांचा छावा हाव, मी छत्रपती संभाजी राजांचा मावळा हाव. जोपर्यंत शेवटच्या रक्ताच्या थेंबापर्यंत मी लढणार नाही, जोपर्यंत मी माझ्या धर्माचं रक्षण करणार नाही, तोपर्यंत मी माझा प्राण सोडणार नाही. एक लक्षात ठेवा. माझी
संभाजी महाराज की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय.
त्याचबरोबर मी सर्वप्रथम राजूर नगरीतील सर्व व्यापाऱ्यांचे मी माफी मागतो. आम्ही राजकारणामुळे तुम्हाला जो त्रास झाला त्या त्रासामुळे अजून तुम्हाला पुढे त्रास होऊ नये त्याबद्दल मी तुमची माफी मागतो. कारण मलाही माहिती आहे व्यापाराला या राजकारणाच्या स्टेजशिवाय इतर कुठल्या गोष्टीचा त्रास होत आहे आणि तो त्रास कसा दूर करायचा आहे हे पक्क स्वप्नील व्हत्तेला माहिती आहे. हेच नव्हे तर राजूर नगरीमध्ये जे बाहेरचे येणारे खेड्यापाड्याचे जे काही माझ्या माता भगिनी आहेत त्यांना सुद्धा त्रास होऊ नये म्हणून काही उपाययोजना या राजूर नगरीतील नगरपालिकेमध्ये मला पुढील भविष्यामध्ये वापरायच्या आहेत. असं सांगण्यात आलं की पुढील भविष्यामध्ये स्वप्नील व्हत्ते नगराध्यक्ष झाल्यानंतर त्यांचं जे काही मोटिवेशन आहे, त्यांचं एम जे आहे ते वेगवेगळ्या पद्धतीचं आहे. सगळ्यात पहिलं महत्वाची गोष्ट म्हणजे बीजेपीने जी काही, भारतीय जनता पार्टीने जी काही लाडकी बहीण योजना या राज्यामध्ये राबवली गेली, त्या लाडकी बहिणीचे संरक्षण करण्याची जिम्मेदारी भारतीय जनता पार्टी इथून पुढे घेईल ही तुम्हाला वचन देतो. सर्व बहिणींचं रक्षण करणं ही फार काळाची गरज आहे. त्यामध्ये बहिणीचं रक्षण करण्यासाठी नगरपालिकेमार्फत नगरीत सर्व सार्वजनिक ठिकाणी सीसीटीव्ही कॅमेरे लावायचे आणि त्याचा एक प्रोजेक्ट पोलीस स्टेशनमध्ये आणि स्ट्रॉंग रूम नगरपालिकेत राहील, ही एक मी माझं महत्वाचं ध्येय आहे. त्याचबरोबर दुसरं ध्येय की सोमवारच्या आठवडी बाजारामध्ये महिलांना जो होणारा त्रास आहे त्या त्रास दूर करण्यासाठी आठवडी बाजारातला एक तास महिलांसाठी राखीव ठेवण्यात येणार आहे. तिथं फक्त महिला आणि महिलाच बाजार करू शकतील अशी तिथं एक सुव्यवस्था तयार करायची आहे. त्याचबरोबर रात्री नऊच्या नंतर महिला घराच्या बाहेर असतील, बस स्टँडला असतील, कुठे दवाखान्यात कुणी त्यांचे नातेवाईक असतील आणि त्यांना घराकडे जायचं असेल तर ते त्रास होणार आहे. त्या त्रासापासून दूर करण्यासाठी कोणत्या ऑटोवाल्यावर विश्वास ठेवावा, कोणत्या गाडीवाल्यावर विश्वास ठेवावं, महिलांपाशी फार मोठा प्रश्न आहे. त्यासाठी नगरपालिका ही भारतीय जनता पार्टीच्या ताब्यात आल्यानंतर महिलांच्या संरक्षणासाठी चार ऑटो मोफत प्रवासासाठी तयार करणार आहे.
त्याचबरोबर वयोवृद्ध जी काही महिला आहेत, पुरुष आहेत, यांना अचानक जर काही घरात झालं तर कुणाची तर बाजूची गाडी मागावं लागते, नाहीतर अँब्युलन्स बोलवावं लागते. या सगळ्या गोष्टी करजेपर्यंत तो वयोवृद्ध माणसाची तब्येत खराब होते आणि ती तब्येत खराब झाल्यानंतर त्याला वाहन येतं. त्यामुळे आम्ही असं केलेलं आहे, असं ठरवलेलं आहे की भारतीय जनता पार्टीचा जर सत्ता नगरपालिकेवर आली तर तुमच्या एका फोनवर मोफत अँब्युलन्स तुमच्या घरला येईल. त्याचबरोबर शहरामध्ये प्रथम दर्शनीय जे स्थळ आहेत त्या स्थळावर नगरपालिकेमध्ये नगरपालिकेचा स्वच्छ कारभार राहावा म्हणून, पारदर्शक कारभार राहावा म्हणून येणारा नगराध्यक्षाच्या निधीसह नगरसेवकाच्या निधीसह सर्व निधीचं फलक तुम्हाला माहितीच तो सगळ्या राजूरमध्ये लावला जाईल. कुठलाच भ्रष्टाचार आम्ही खपवून घेतला जाणार नाही. हा देश ह्या भारतीय जनता पार्टीच्या विचारांचा आहे, हा देश भारतीय जनता पार्टीच्या संस्कृतीचा आहे. त्यामुळे यापुढील होणाऱ्या सर्व घटना या देशाच्या संस्कृतीला आणि संस्काराला धरून होतील. त्याचबरोबर शहरातील पहिलं शिक्षण वारसा म्हणून शहराला ओळखलं जात होतं, त्या शिक्षण वारसाला जोपासण्यासाठी मोफत अभ्यासिका आणि त्या अभ्यासिकाच्या बाजूला वायफाय दिला जाईल. तहसील कार्यालय असतील, सरकारी दवाखाना असेल, इतर शासकीय कार्यालय असेल, तिथं कायमचा संपर्क कामकाजासाठी नगरपालिकेचा राहील. त्याचबरोबर शहरातील सर्वसामान्याचा प्रश्न सोडण्यासाठी जनता दरबार भरवला जाईल आणि सर्वसामान्याचे प्रश्न तात्काळ त्याचा निवाडा केला जाईल. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट, ही जेवढं तुम्हाला सगळं सांगितलं ना, मला एकदा फक्त राजूरला संविधानाची ताकद दाखवायच्या मला निवडून द्या. संविधानात्मक सगळ्या कारवाई करून ह्या सांगितलेले सर्व उपक्रम या राजूर नगरीमध्ये मला पूर्ण करायचे आहेत. राजूरच्या सर्व मतदारांना माझी विनंती आहे, राज्य घटनेची संविधानाची ताकद मला पूर्ण महाराष्ट्रात फिरवायची आहे. त्यामुळे मला तुम्ही आमच्या सर्व साथीदारासह निवडून द्या ही विनंती करतो. दादा मालक, तुम्ही म्हणलात की काय स्वप्नील हत्तीची जादू आहे की की सर्व जाती धर्माची लोक
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय, संविधानाचा विजय.
तुम्ही म्हणलात की काय जादू केले स्वप्नील व्हत्तेनं. दादा, ही माया आहे, जादू नाही, ही माया. हे लोकांचं असलेलं माझ्यावरती प्रेम आणि त्यांच्या धावून गेलेल्या अडचणीचं माझं ही जे काही आहे ही पावती आहे. आमचं एक बोध वाक्य होतं, माझ्याबरोबर जी काही शंभर दोनशेची काही सहकारी आहेत, माझे जे भाऊ आहेत, यांचं एक वाक्य आहे, तुम्ही आम्हाला सुखात बोलवलं तर नाही चालतंय, पण आम्हाला दुःखात बोलवा, आम्ही दुसऱ्या मिनिटाला आम्ही तिथं हजर राहू. तुम्ही बघितलं असाल सर्व तालुक्यातील खेड्यापाड्याच्या पोरांनी आमच्या पोस्ट टाकल्या, ही प्रेम आहे. त्याचबरोबर ज्या ज्या लोकांच्या दुःखात आम्ही सहभागी झालो, मला नागरगोजे म्हणून एक माझी ताई आहे वार्ड क्रमांक चार मधली, ह्या स्वप्नील व्हत्ते आणि यांची हा सहकारी निवडून यावं म्हणून अक्षदा अक्षरशः तिनं बेलाचं पान कंटिन्यू एकशे आठ महादेवावर व्हायला सुरुवात केली आहे. आमची राठोड ताई आहे वार्ड क्रमांक बारा मध्ये, तिने लाखोळी व्हायला तयार केलेली आहे. रोज एक हजार आठ अक्षदा ती महादेवावर व्हायला वाहत आहे. मला संभाजी भैया त्याच बेलाच्या पानाची आणि त्या अक्षदाची शपथ घेऊन सांगतो आणि या धरती मातेची शपथ घेतो, जोपर्यंत मी जिवंत आहे तोपर्यंत या धर्माच्या संस्कृतीला आणि संस्काराला तडाव जाऊ देणार नाही. नगरपालिकेतील सर्व मी काम करेन, जे माझे ध्येय आहेत तेही करेन. तुम्हाला नगरपालिकेत प्रगती पाहिजे, नगरपालिकेच्या सुशोभीकरण पाहिजे, नगरपालिका संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक नंबरला आणण्याचा परिपूर्ण प्रयत्न मी करेन. सर्व मतदारांना माझी एक विनंती आहे, ह्या छोट्या छोट्या गोष्टी नाही आहेत, मी आज तुमच्या समोर मांडल्या गेल्या. शहरामध्ये कुठलंही एक असं वातावरण नाहीये की जिथं वयोवृद्ध महिला जाऊन बसतील, पुरुष बसतील, त्याच्यासाठी विरंगुळा आजपर्यंत झाला नाही. मोठे मोठे यापूर्वीचे आमदार आले, खासदार आले, मला कुणाची टिप्पणी करायची नाही, मी कुणावर कधीही कुठलाही टिप्पणी करत नाही, दोष देत नाही, कुणाला नाव ठेवत नाही. कारण की आत्ताच्या भारतीय जनता पार्टीने ठरवले उद्याचा सूर्योदय नवीन होणार आहे.
मग त्याच्यामुळं विरंगुळा नाहीयेत. वाकी नदीच्या पाण्याचा जलसाठा एवढा मोठा तिथं आहे, त्या जलसाठ्याच्या आजूबाजूला तिथं घाण होते, पंखाडे पडतात, पंख पडतात, त्याचा वास येतो. महिला जाताना प्रचंडाला त्याला त्रास होतो, त्या वासाचा त्रास होतो. नगरपालिका दहा पंधरा दिवसाला, एक दोन महिन्याला कधीतरी साफ करते, वर्षातून एकदा साफ करते, संपत. त्या त्रासातनं कायम संपवायचं आहे. पुन्हा त्याचबरोबर जे पुढील जे धरण मोठं आहे, वाकी नदीच्या पुढच्या भागामध्ये एक मोठं जलतरण मला करायचं आहे. ह्या आमच्या जर बघितलं असता एकोणीस मध्ये एकही पंचेचाळीसचा पुढचा उमेदवार नाही, चाळीसच्या पुढचा उमेदवार नाही, सगळे नवनिर्वाचित आहेत, यंग पोर आहेत सगळे, त्यांचे ध्येय एक अटळ आहे. तुमची जर सत्ता आम्ही आमच्या ताब्यात दिलं तरी सगळ्या युवकांच्या हातात ही सत्ता राहणार आहे. ती जलतरण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावानं मला तिथं काढायचं आहे. त्याच्या आजूबाजूला उद्यान करायचं आहे. अहो एक छोटी राजूर मधली एक जागा दाखवा, आपण तिथं आपला सोयरा आला तर दहा पंधरा मिनिट जाऊन बसू शकतो. एक जागा दाखवा. कॉलेज तर संपलं. आता येताना त्या एक काल मी भेटत होतो तर तिथल्या दुकानदाराने म्हणलं, ज्यावेळेस शिक्षणाचं माहेरघर होतं त्या शिक्षणाचं माहेरघर असताना एक टेम्पो, एक तीनशे सातचा टेम्पो बकेट एका वर्षाला येत होतं. आता एक छोटा हत्ती उलाला तर दोन दोन वर्ष संपना गेलाय. आपली आर्थिक व्यवस्था एवढी बिघडलेली आहे. सगळ्या गोष्टीचा विचार केला तर पहिल्याच्या नेत्यानं कुठलं काय केलं हे महत्वाचं नाही. जनतेला माझा ही सगळ्या समोर आव्हान आहे. मी पूर्ण राजूर शहरातल्या एक एक घरात लावून मी पाया पडलेला आहे. भैया, मी तुम्हाला स्पष्टपणे या माझ्या मतदार बंधू आणि भगिनीच्या समोर सांगतो सांगू इच्छितो, या वेळेस पैशाला दुय्यम स्थान देण्यात आलं राजकारणामध्ये. या निवडणुकीमध्ये लोक पैशापेक्षा माणसाची भावना, नीतिमत्ता, रोडवर असलेला कार्यकर्ता, अपरात्री रात्री उभा टाकलेला मुलगा, संकटात धावून येणारा पोरग म्हणून मला ओळखल्या चाललाय. संध्याकाळी सात साडेसात ला मी ज्यावेळेस एका घरात गेलो, आजी मी बीजेपीचा नगराध्यक्षाचा उमेदवार स्वप्नील वक्ते, एक म्हातारी सरकत सरकत आली. तिच्या हाताला असं थोडं थोडस काताड होतं, वयोवृद्धमुळे तिच्या हातात चिरलेले होते आणि तिनं माझ्या तोंडावरून असं डोक्यावरून हात फिरवलं आणि मला म्हणलं, आजी मला म्हणते, बाळा तूच आहेस का रे धर्मरक्षक? मी म्हणलो हो. जे माझ्या बरोबर माझे फिरतात त्या बाबांच्या ताकदीवर मी ही इलेक्शन लढत आहे. जे माझ्या मागे मला दिसून मला सर्वस्वी मदत करतात ते यांची ताकद आहे. या सर्वांच्या ताकदीवर आणि माझ्या भावांच्या ताकदीवर मी आज तुमच्या समोर एक आवाहन करतोय. येणाऱ्या दोन तारखेला भारतीय जनता पार्टीच्या सर्व उमेदवारांना त्यांच्यासह मलाही मतदान करून निवडून आणून द्यावं. जे काही माझे ध्येय आहेत ते ध्येय मी पूर्ण करण्यासाठी आपल्यावर तत्पर राहील. आणि जर ही ध्येय जर पूर्ण नाही झाले, आज मी तुमच्या समोर वचन ही देतो, मी सांगितलेल्या कुठलीही घटना पूर्ण नाही झाली तर पुढच्या अडीच वर्षानंतर तुम्ही माझा स्पष्ट राजीनामा घ्यावा. ही ध्येय आता आमचा देश घडवण्याचे, देशाबरोबर राजूर घडवण्याचे आमचे ध्येय आहे. त्यामुळं येणाऱ्या दोन तारखेला भारतीय जनता पार्टीचं कमळाचं बटन बघावे आणि त्या कमळाच्या बटन कमळाचं चिन्ह बघून पुढील बटन दाबून आम्हाला निवडून द्यावी ही नम्र विनंती करतो. जय हिंद, जय भारत.
धन्यवाद स्वप्नीलरावजी. यानंतर या सभेत.